शिवाय शोभा नाही. म्हणून कुठलाही कार्यक्रम म्हटलं की अध्यक्षांशिवाय शोभा नाही. म्हणून आजच्या कार्यक्रमामध्ये अध्यक्षस्थान माझी मैत्रीण सायमा हिने स्वीकारावे.
कर्तबगार पुरुष होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद, जय
काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती आहे. कान्होजी आंग्रे यांचा जन्म इसवी सन 1669 मध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील हर्णे या गावी झाला. ते आंग्रे घराण्यातील सर्वात कर्तबगार पुरुष होते. तसेच आंग्रे घराण्याचे खरे संस्थापकही होते. परकीय सत्तांमध्ये त्या काळी मोक्याची
राजे होते.
इयत्ता
69 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील सुवर्णबंदर किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव तुकोजी व त्यांचे आई
लोक येथील माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, हे गीत आपण ऐकले तर स्फूर्ती येते. शिवाजी महाराजांच्या काळात पण खरोखरच शिवाजी महाराजांच्या काळात असे सरदार होते. शिवाजी महाराजांच्या सैन्यातील लोकांना इंग्रज सुद्धा घाबरत असत. असेच एक वीर पुरुष म्हणजे कान्होजी आंग्रे. त्यांनी 1700च्या शतकात युरोपियन व्यापाऱ्यांचा प्रतिकार केला आणि मराठी साम्राज्याच्या किनारपट्टीवरील कर व सार्वमत
तुम्हाला कान्होजी आंग्रे यांच्याबद्दल जे काही दोन शब्द सांगणार ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. कान्होजी आंग्रे यांचा जन्म 1669मध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील हर्णे या गावी झाला.
1669 मध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील हरणी या गावी झाला. आंग्रे घराण्यातील
सर्वात लढ, तेज, सूर्य या पराक्रिय आरंभाबरोबर लढण्यात घालवला. पराक्रिय त्या काळी मोक्याची बंदरे आणि किल्ले जिंकण्यासाठी चढाओढ लागली होती. याचा उपयोग कान्होजी आंग्रे यांनी आरमार स्थापनेसाठी करून घेतला होता.
एवढे
सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. कान्होजी आंग्रे यांचा जन्म 1669 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील हर्णे गावी येथे झाला.
समुद्रमार्गे होणाऱ्या परकीय आक्रमणांची त्यांनी स्वातंत्र्याची ज्योत पेटवली असे कान्होजी आंग्रे. सुमारे 25 वर्ष कोकण किनारा ज्यांनी सुरक्षित ठेवला ते कान्होजी आंग्रे, ज्यांना समुद्राचा शिवाजी, सरखेल, समुद्र सारंग असे म्हणतात, ते म्हणजे सरखेल कान्होजी आंग्रे. सरखेल कान्होजी आंग्रे यांचा जन्म रत्नागिरी 1669मध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील हर्णे या गावी झाला. छत्रपती संभाजी महाराजांच्या वेळी सरखेल कान्होजी आंग्रे हे सुवर्णदुर्ग येथे चाकरीला होते. सुवर्णदुर्गेचा किल्लेदार असरोजी हे पैसे घेऊन पितोरेने सिद्धीने कासूरखानाकडे सुवर्णदुर्गेची जबाबदारी सोपवणार. जेव्हा हे कान्होजी आंग्रेंना समजले, तेव्हा त्यांनी असरोजीला अटक करून सिद्धीने किल्ला लढवला आणि मोठा पराक्रम केला. अशा या एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
रत्नागिरी जिल्ह्यातील हर्णे या गावी झाला. ते
आयुष्य फ्रेंच, इंग्रज व पोर्तुगीजसाठी लढण्यात घालवला. परकीय सत्तांमध्ये त्या काळी मोक्यांची बंदरे आणि किल्ले जिंकण्यासाठी चढाओढ होऊ लागली. कान्होजींनी त्याचा उपयोग करून आपल्या स्थानेसाठी करून घेतला. याच उपयोग करून त्यांनी संपूर्ण किनारपट्टीवर सत्ता गाजवली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
उन्हें कोई
नहीं कर पाया। उनका बचपन मराठी सेना के बीच ही बीता। बड़े होने पर उन्होंने नौसेना को एक नए स्तर पर पहुंचाया। उनके गांव का नाम आंगवाड़ी था, इसी के नाम पर उनका कुल नेम आंग्रे पड़ा। कान्होजी आंग्रे उनको विदेशी शत्रुओं के नींदें उड़ाने वाले मराठा सेना भी कहते थे। उनकी यही योग्यताओं को देखकर ही राजा राम महाराज ने उनको सागराधिपति का जनक पद दिया था। ऐसे वीर महापुरुष को हमारा शत शत नमन है। हमें गर्व है कि आज हमें उनके सम्मान में कुछ कहने का मौका मिला। जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठी नौसेना के प्रमुख थे। कान्होजी आंग्रे नौसेना के कमांडर थे। यूरोपीय व्यापारी जहाजों पे हमला करते थे, हम उनको पकड़कर एकत्र कर देते थे। वो अपने कार्यकाल में नौसेना के विकसित थे। कान्होजी आंग्रे ने कोलाबा, अलीबाग में संचालन किया। उनका देहांत 4 जुलाई 1729 को हो गया। इस तरह हम एक महान योद्धा को खो दिए। मुझे आज गर्व हो रहा है, उनके बारे में कुछ शब्द मैं बोल पाई। जय हिंद, जय महाराष्ट्र.